राम राम, नमस्कार. शोभा काळे ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणीनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. आणि माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. चला, मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे कांद्या टमाट्याचे थालिपीठ. कांदा घेतला आहे, तिथं तांदळाचं पीठ घेतलं आहे, डाळीचं पीठ घेतलं आहे, टमाटं, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि जिरे घेतले. हे एवढं साहित्य लागणार आहे आपल्याला. आता हे ना ह्याच्यात लसण नाही घालायचं, कारण ना कांद्याचे आहे ना. आता आपण इथं जिरे आणि हिरवी मिरची वाटून घेतोय. आता नाही आपल्याला ना काय करायचं, हे चांगलं असं पाट्यावर वरवट्यावर वाटून घ्यायचं. तुम्हाला जर पाट्यावर वरवट्यावर नसेल वाटायचं, मिक्सरमध्ये तुम्ही काढून घेऊ शकता, असं काही नाही. पण मी पाट्यावर वरवट्याच वाटून घेते. आता हे झालं आपलं वाटून घेतलं, मी ताटामध्ये काढून घेतलं ते वाटलेलं. आता आपल्याला याच्यात मीठ टाकलं, इतके छान होते. तर ह्या बाई मीठ टाकलं. आता आपल्याला हे सगळं टाकायचे ह्याच्यामध्ये, कांदा, कोथिंबीर, टमाटं. हे बाई आता आपल्याला ह्याच्यात ना आता हे टाकलं कोथिंबीर आणि कांदा. आता वरून मी टमाटर टाकते. इतके सोपे आहे, काहीच अवघड नाही आणि काहीच खर्च नाही याला. या बाई तांदळाचं पीठ टाकते. आणि आपल्या याच्यामध्ये ना आता हे डाळीचं, हरभरा डाळीचं पीठ मी ॲड केलं. आता थोडंसं आपल्याला अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकायचं याच्यामध्ये, कारण ते आळून येते ना असे थापायला चिकन चिकन होते. आता याच्यात मी थोडीशी हळद पण टाकली आणि याच्यात गव्हाचं पीठ पण टाकलं आहे अर्धी वाटी. आता या बाई झालं आपलं असं इथं ना पीठ कालून झालं छान. असं पीठ कालून घ्यायचं असं छान मस्त. आणि हे करायचं, 5-10 मिनटं झाकून ठेवायचं. आता इथे मी ना झाकून ठेवते मुरायला. मुरलं का छान मग असे थापताना थापता येतील. हां, मुरून झालं आपलं. हे बघा इथं आता ना, हां, आता इथे मी कपडा घेतलेला आहे. कपड्याला पाणी लावून घ्यायचं, वला करून घ्यायचा कपडा आणि असे थांबायचे. तिथं तेल घेतलं आहे मी डिशमध्ये. हां, या बघा असे छान दमा असं हळूहळू थापून घ्यायचे. पौष्टिक आपल्याला पोहे खाऊन खाऊन कंटाळा आला असेल सकाळी नाश्त्याला तर हे असे बनवायचे, पोरांना टिफिनला द्यायचे. आपण कुठं यात्रेला वगैरे चाललो तिकडं पण घेऊन जायचे. आता इथं आपला तवा गरम झालेला आहे. आता आपल्याला असे टाकायचे, खाली तेल टाकायचे थोडं आणि वरून असे टाकायचे. इतके छान आणि खायला पण आणि पौष्टिक पण शरीरासाठी. एकदम टमाटर कांदा याच्यात मिक्स झालेले आहे. आणि लहान पोरं असं काही खात नाही तर असं करून द्यायचं लहान पोरांना. कंटाळा करायचा नाही, कंटाळा केला का मग काहीच होत नाही आहे. आणि असं करायचं, याला काही एवढा काही खर्च पण नाही, काही नाही. एकदम साधी सोपी रेसिपी राहते माझी. पहा बरं, डाळीचं पीठ म्हणजे तांदळाचं पीठ बस, दुसरं काय. असं तेल सोडायचं, कडेकडेनं तेल सोडायचं असं छान. आणि असे एकदा दोनदा खालीवर करून घ्यायचे, जसे भाजतील तसे तुम्हाला हे करायचं, बघायचं. हां बघा आता हे किती छान आले बघा.
असे करून घ्यायचे. हां, आपण पोहे खाऊन खाऊन कंटाळा येतो ना आपल्याला, तर मग असे बनवायचे, कधी असे बनवायचे. हे असे बघा किती छान आले, कलर पण छान आला आहे आणि खायला पण इतके चवदार झाले तर खूप चांगले. असे बनवून घ्या.